इंडिया आघाडीला हरवत एनडीएचे उमेदवार C. P. radhakrishnan हे भारताचे 15वे उपराष्ट्रपती म्हणून निवडून आलेत. त्यांनी इंडिया आघाडीचे उमेदवार व्ही सुदर्शन रेड्डी यांचा पराभव केलाय. पण संघाचे स्वयंसेवक असलेले C. P. radhakrishnan यांचा उपराष्ट्रपती पदापर्यंतचा प्रवास नेमका कसा होता? महाराष्ट्राचे राज्यपाल होण्याआधी radhakrishnan यांची राजकीय कारकीर्द कशी राहिली आहे? विशेष म्हणजे radhakrishnan या नावाचीही एक गोष्ट आहे. हे सगळं पाहूया सविस्तर या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat.com वर आपलं स्वागत आहे. तत्कालीन उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी तडकाफडकी राजीनामा दिल्यावर नवे उपराष्ट्रपती कोण होणार याची उत्सुकता निर्माण झाली. इंडिया आघाडीनं उमेदवार दिल्यानं ही निवडणूक बिनविरोध झाली नाही, पण एनडीएनं C. P. radhakrishnan यांना उमेदवारी दिली आणि संघाचा कार्यकर्ता महत्वाच्या पदावर निवडूनही आणला. पाहूया radhakrishnan कोण आहेत. C. P. radhakrishnan यांचं पूर्ण नाव चंद्रपुरम पोन्नुस्वामी radhakrishnan असं आहे. त्यांचा जन्म 20 ऑक्टोबर 1957 रोजी तामिळनाडूमधल्या तिरुपूर इथल्या C. K. Ponnusamy आणि के जानकी यांच्या घरी झाला. प्राथमिक आणि महाविद्यालयीन शिक्षण हे तामिळनाडूमध्येच झालं. त्यांनी तुतीकोरीनमधल्या व्हीओ चिदंबरम कॉलेजमधून बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजे BBA ची पदवी घेतली. radhakrishnan तरुणपणी टेबल टेनिस स्पर्धेत महाविद्यालयीन विजेते होते. 25 नोव्हेंबर 1985 रोजी त्यांचा विवाह आर सुमती यांच्याशी झाला. त्यांना 2 मुलं आहेत. radhakrishnan हे लायन्स क्लब इंटरनॅशनलचे सदस्य आहेत आणि त्यांना क्रिकेट, व्हॉलीबॉलचीही आवड आहे. खेळाची आवड जपत त्यांनी वयाच्या 16व्या वर्षी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या आणि नंतर जनसंघाच्या कार्यात स्वतःला झोकून दिलं. 1974 मध्ये ते जनसंघाच्या राज्य कार्यकारिणीत निवडले गेले. भारतीय जनता पक्षाची स्थापना झाल्यावर त्यांनी त्या पक्षात प्रवेश केला आणि ते अटल बिहारी वाजपेयी यांचे निकटवर्तीय झाले. 1998 मध्ये त्यांनी कोइंबतूर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक जिंकली आणि संसदेत प्रवेश केला. त्यांनी द्रमुकचे उमेदवार एम रामनाथन यांचा पराभव केला होता. तिथून radhakrishnan 1999 मध्ये पुन्हा निवडून आले. मात्र 2004 मध्ये त्यांचा पराभव झाला. 2014 आणि 2019 मध्ये मात्र त्यांना कोइंबतूरमधून निवडणुकीमध्ये अपयश आलं. तत्पूर्वी 2003 ते 2006 दरम्यान ते भाजप तामिळनाडूचे राज्याध्यक्ष होते. अध्यक्ष म्हणून त्यांनी 23 दिवसांची रथयात्राही काढली होती. या प्रवासात त्यांनी नद्यांची जोडणी, अस्पृश्यतेचं निर्मूलन आणि दहशतवादाविरोधात प्रचार केला होता. 2012 मध्ये एका आंदोलनादरम्यान त्यांना अटकही झाली होती. संघाच्या स्वयंसेवकावर हल्ला करणाऱ्यांविरोधात कारवाई न झाल्याच्या निषेधार्थ त्यांनी आंदोलन केलं होतं. राजकीय नेते, उद्योजक आणि कृषी व्यावसायिक असलेले radhakrishnan महाराष्ट्र आणि झारखंडचे राज्यपाल म्हणून कार्यरत राहिले. 12 फेब्रुवारी 2023 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांची झारखंडच्या राज्यपालपदी नियुक्ती केली. 19 मार्च 2024 रोजी तामिळसाई सुंदरराजन यांच्या राजीनाम्यानंतर त्यांच्याकडे तेलंगणाचे राज्यपाल आणि पुद्दुचेरीचे नायब राज्यपाल यांची अतिरिक्त जबाबदारी देण्यात आली. तर 27 जुलै 2024 रोजी त्यांची महाराष्ट्राच्या राज्यपालपदी नियुक्ती झाली. 17 ऑगस्ट 2025 ला जगदीप धनखड यांच्या राजीनाम्यानंतर भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी radhakrishnan यांची उपराष्ट्रपती पदासाठी उमेदवारी जाहीर केली आणि आता ते निवडूनही आले.
उपराष्ट्रपती पदावर आता ते विराजमान झालेत. भारताचे उपराष्ट्रपती पद हे देशातलं दुसऱ्या क्रमांकाचं घटनात्मक पद आहे. जेव्हा राष्ट्रपतींचं पद काही कारणांमुळे रिक्त होतं तेव्हा ते राष्ट्रपती म्हणून काम करतात. विद्यमान राष्ट्रपती अनुपस्थित असले किंवा आजारी असले किंवा इतर कोणत्याही कारणामुळे त्यांचं कार्य करण्यास समर्थ नसले तेव्हा उपराष्ट्रपती काम करतात. ते राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष म्हणून काम करतात. या बाबतीत त्यांचे अधिकार आणि कार्य लोकसभा अध्यक्षांसारखीच आहेत. उपराष्ट्रपती राज्यसभेच्या विविध समित्यांचे अध्यक्ष आणि सदस्यांची नियुक्ती देखील करतात. जाता जाता बघूया उपराष्ट्रपती म्हणून त्यांना किती पगार मिळणार आहे. उपराष्ट्रपती पदाचं वेतन आणि भत्ते Salaries and Allowances of Officers of Parliament Act 1953 अंतर्गत निश्चित होतात. सध्या राज्यसभेच्या अध्यक्षांना दर महिन्याला 4 लाख रुपये इतकं वेतन मिळतं. आणि आता ती गोष्ट ज्यावरून C. P. radhakrishnan यांचं नाव radhakrishnan पडलं. प्रसारमाध्यमांशी बोलताना radhakrishnan यांच्या आईने ही माहिती दिली होती की सर्वपल्ली radhakrishnan यांच्यासारखं आपल्या मुलानं व्हावं अशी त्यांची इच्छा होती आणि म्हणूनच त्यांनी त्यांचं नाव radhakrishnan असं ठेवलं. ही सगळी माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.